चार आठ दोन हजार चोवीसचे बाजारभाव बटाटा पंचवीस ते तीस रुपये भेंडी तीस ते पन्नास रुपये गवार पंच्याहत्तर ते नव्वद रुपये टोमॅटो पंधरा ते पंचवीस रुपये वटाणा सत्तर ते ऐंशी रुपये घेवडा पासष्ट ते पंच्याहत्तर रुपये दोडका पस्तीस ते पन्नास रुपये मिरची तीस ते पन्नास रुपये भोपळा पंधरा ते पंचवीस रुपये काकडी पंधरा ते वीस रुपये कारले तीस ते पस्तीस रुपये डांगर आठ ते दहा रुपये फ्लावर सोळा ते बावीस रुपये कोबी पंधरा ते बावीस रुपये वांगी तीस ते पन्नास रुपये ढोबळी वीस ते पस्तीस रुपये तोंडी तीस ते चाळीस रुपये बीट पंधरा ते वीस रुपये शेवगा साठ ते सत्तर रुपये घोसाळी पंचवीस ते तीस रुपये कोथिंबीर सात ते दहा रुपये जोडी मेथी सात ते दहा रुपये जोडी शेपू सात ते आठ रुपये जोडी बीन्स पंचेस ते पासष्ट रुपये स्वीटकॉर्न पंधरा ते सतरा रुपये पपई वीस ते अठ्ठावीस रुपये लिंबू तीस ते पस्तीस रुपये भुईमुख शिंग पासष्ट ते सत्तर रुपये ड्रॅगन फ्रूट एकशे वीस ते एकशे तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा